वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अंधेरी येथे आज विधानसभेचे आदरणीय खासदार रविंद्र वायकर यांनी होली स्पिरिट हॉस्पिटलची घेतली धर्मादाय सुविधांची माहिती. होली स्पिरिट हॉस्पिटलची नागरिकांनी वारंवार केलेल्या तक्रारींची लागलीच दखल घेऊन आज खासदार श्री रवींद्र वायकर यांनी होली स्पिरिट हॉस्पिटलमध्ये अचानक भेट देऊन संपूर्ण हॉस्पिटलची पाहणी केली आणि रुग्णांना मिळत असलेल्या वाईट वागणुकीचा जाब विचारला. त्यांना रुग्णांबरोबर यापुढे चांगली वागणूक द्यावी, अन्यथा जनक्षोभाला सामोरे जावे. धर्मादाय रुग्णालयाकडून गोरगरीब रुग्णांना आर्थिक सहाय्य मिळण्याकरिता हॉस्पिटलने प्राधान्य द्यावे, असे निर्देश खासदार श्री रवींद्र वायकर यांनी रुग्णालय प्रशासनाला दिले. या बैठकीस मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर महेंद्र खंदाडे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गजानन रत्नपारखी, कार्यकारी संचालक सिस्टर लिसी, उपसंचालक सिस्टर फेलसी, मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुसन, माजी नगरसेवक प्रवीण शिंदे, सदानंद परब, विभाग प्रमुख ज्ञानेश्वर सावंत, विधानसभा संघटक संतोष गिरी, शाखा प्रमुख भालचंद्र जोशी, प्रकाश शिंदे, उपेश सावंत, अंशिका जाधव आणि भाई मिर्लेकर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.